नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24तास. आमच्या MEN मराठी 24तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चैत्र नवमी निमित्त धर्मपीठ व शक्तिपीठावर 3 दिवस राष्ट्रीय banjara परिषदेकडून भरगच्च कार्यक्रम. भगवंत सेवक किसनराव राठोडांची प्रमुख उपस्थिती. सविस्तर वृत्त. चैत्र नवमी निमित्त दरवर्षी श्री क्षेत्र पोहरागड व उमरीगड येथे भव्य यात्रा भरते. माता जगदंबा, संत sevalalmaharaj यांना नतमस्तक होऊन नवस फेडण्यासाठी देशभरातून हजारो साधू संत आणि लाखो भाविक या ठिकाणी येत असतात. प्रसिद्ध उद्योगपती तथा बाराधाम निर्माता भगवंत सेवक किसनराव राठोड यांनी समाजासाठी तीर्थक्षेत्र gorbanjara धर्मपीठ भक्तिधाम, संत sevalalmaharaj पुण्यभूमी पोहरागड, तीर्थक्षेत्र जेतालाल महाराज सामकी माता शक्तिपीठ उमरीगड, तीर्थक्षेत्र हमूलाल महाराज पुण्यभूमी आत्मी कर्नाटक, तीर्थक्षेत्र बाबनलाल महाराज शक्तिपीठ महाशक्तिपीठ पोहरागड, तीर्थक्षेत्र शांतीस्थळ अक्कलकोट, तीर्थक्षेत्र gorbanjara ज्ञानपीठ लोधिवली मुंबई, तीर्थक्षेत्र सेवाधाम गेवराई बीड, तीर्थक्षेत्र रामरावगड काटोदा बीड, तीर्थक्षेत्र सेवा हमूधाम वाशिम, तीर्थक्षेत्र महाशक्तिपीठ मुंबई, न्यायपीठ टाकळगी विजापूर असे धाम निर्माण करून सर्व भाविक भक्तांसाठी निवास, भोजन, स्वच्छतागृह व मुबलक पाण्याची व्यवस्था करून समाजाप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. या धामापैकीच एक धर्मपीठ भक्तिधाम पोहरागड येथे उद्यापासून 3 दिवस भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय banjara परिषदेच्या वतीने करण्यात आले आहे. आणि या तीनही दिवसाच्या कार्यक्रमाला राष्ट्रीय banjara परिषदेचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय banjara परिषदेचे राष्ट्रीय समन्वयक प्रसिद्ध उद्योगपती भगवंत सेवक किसनराव राठोड यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी दुपारी 4 वाजता संत महंत देवी देवतांचे आगमन, आतिषबाजी, भजन आणि वाजत गाजत स्वागत व gorbanjara धर्मदंड पूजन, भोग व महाआरती, महाप्रसाद.
सायंकाळी 6 वाजता शक्तिपीठ उमरीगड येथे सर्व संत महंतांच्या आणि भगवंत सेवक किसनराव राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत सप्तमी पूजन, भोग व महाप्रसाद. रात्री 10 वाजता उमरीगड येथे पारंपरिक भजन, नृत्य व सांस्कृतिक कार्यक्रम. दिनांक 5 एप्रिल 2025ला सकाळी 8 वाजता महाभोग, महाआरती, महाप्रसाद. 10 वाजता gor banjara धर्मपीठ श्वेत ध्वजारोहण, धर्मपरिषद, गोर धर्मपीठाधीश्वर महंत तथा आमदार डॉक्टर बाबूसिंगजी महाराज यांचे शुभाशीर्वचन. या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आहेत महंत जितेंद्र महाराज. 11:30 वाजता धर्मारती, दुपारी 2 वाजता ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर सुभाष राठोड यांच्या अध्यक्षतेत gor banjara साहित्य परिषद आयोजित केली आहे. यामध्ये gor banjara साहित्य विवेचन आणि धर्मसत्ता समाज विकासाचे शक्ती केंद्र हे विषय आहेत. देशभरातील साहित्यिकांचे मनोगत या ठिकाणी ऐकावयास मिळणार आहेत. सायंकाळी 7 वाजता महाभोग, 8 वाजता कविसंमेलन, 9 वाजता सप्तखंजेरी वादक पंकजपाल महाराज यांचे समाज प्रबोधनपर कार्यक्रम. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, कलापथकाने रात्रभर जागरण. दिनांक 6 एप्रिल 2025 श्रीराम नवमी महोत्सव. सकाळी 8 वाजता महाभोग, 9 वाजता श्रीराम जन्मसोहळा. तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रमांतर्गत पोहरादेवीचा विकास केल्याबद्दल मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व संत सेवालाल महाराजावरील गीत, गायन व नृत्य करून समाजाचा सन्मान वाढविल्याबद्दल अमृता फडणवीसांचा भव्य नागरी सत्कार करण्यात येणार आहे. संत sevalalmaharaj मंदिर परिसरात होणाऱ्या या कार्यक्रमाला यवतमाळचे पालकमंत्री नामदार संजय राठोड, नामदार इंद्रनील नाईक, आमदार बसनगौडा पाटील यत्नाल कर्नाटक, खासदार संजय देशमुख, आमदार सईताई डहाके, माजी आमदार ॲडव्होकेट निलय नाईक यांची उपस्थिती राहणार आहे. 12:30 वाजता प्राध्यापक PT Chavan यांच्या अध्यक्षतेखाली राजकीय परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. चलो गोर राजसत्ता की ओर मनात जल्लोषात आणि उत्साहात राजकीय परिषदेला सुरुवात होईल. ह्यामध्ये नवतरुणांना राजकीय नेते मंडळी मार्गदर्शन करणार आहे. या ठिकाणी banjara समाजाच्या विविध मागण्यांवर चर्चा व भूमिका स्पष्ट करता येईल. मुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष प्रमुख रामेश्वर नाईक व मुख्यमंत्र्यांचे OSD Amol Patankar यांचा सत्कार करून विशेष गौरव करण्यात येईल.
प्रकाश राठोड मुंबई, प्रकाश चव्हाण विजापूर कर्नाटक, भिकन जाधव जळगाव, डॉक्टर राम चव्हाण मुंबई, राजेश पवार जालना, रमेश राठोड पुणे, जयश्री राठोड नागपूर, शिवकन्या राठोड पुणे, लता राठोड अकोला, छाया राठोड दिग्रस, बबिता पवार लातूर यांना सेवारत्न पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे gor banjara समाजातील लोककलाकार, भजनी मंडळ, नायक, पुजारी तसेच राष्ट्रीय banjara परिषदेचे पदाधिकारी यांचा सन्मान सोहळाही या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. अशा प्रकारे दिनांक 4, 5 आणि 6 एप्रिल हे 3 दिवस भगवंत सेवक किसनराव राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रीय banjara परिषदेने भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. आणि त्याचप्रमाणे सेवाधारी आणि स्वयंसेवक म्हणून सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून सेवा द्यावी असे आवाहन राष्ट्रीय banjara परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक विलास राठोड यांनी केले आहे. पुढील 3 दिवस भक्तिधाम, poharadevi आणि उमरीगड शक्तिपीठ या ठिकाणी राष्ट्रीय banjara परिषदेच्या वतीने भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे आणि या सर्व कार्यक्रमाला लाखोच्या संख्येने उपस्थित राहून या ठिकाणी संत sevalalmaharaj, माता जगदंबा, banjara धर्मगुरू डॉक्टर ramraomaharaj, हमुलाल महाराज, बाबनलाल महाराज, जेतालाल महाराज, सामकी माता यांचे दर्शनाचे लाभ घेऊन महाप्रसादाचाही लाभ घ्यावा असे आवाहन राष्ट्रीय banjara परिषदेचे राष्ट्रीय समन्वयक तथा संस्थापक अध्यक्ष भगवंत सेवक किसनराव राठोड यांनी केले आहे.